श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येनिमित्त जाणून घेणार आहोत, कारण 27 तारखेला आहे अमावस्या. आता ही जी अमावस्या आहे ती खऱ्या अर्थाने आजच सुरू झालेली आहे. म्हणजे सोमवारी 26 मे 2025 रोजी ही अमावस्या दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर ही अमावस्या 27 तारखेला 27 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. तर आता आजच्या दिवशी सोमवती अमावस्या म्हणून देखील ही ओळखली जाते आणि आजच्या दिवशी देखील अमावस्येच्या बाबतीतले उपाय आपण जाणून घेतलेले होते आणि ते तुम्ही केलेही असतील. त्यासोबतच जर उगवत्या तिथीनुसार जर आपण विचार केला तर उगवत्या तिथीनुसार उद्या अमावस्या ही साजरी होणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी जरी तुम्ही उपाय केले तर निश्चितपणे त्याचा देखील तुम्हाला सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळणारच आहे. तर अमावस्येच्या दिवशी नेमकं कुठली कामं करावी या संबंधीचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यापैकी जे जे कामं करणं तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही निश्चितपणे करू शकतात. आता यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्या अतिशय सोप्या, प्रत्येकाला करणं सोपं होईल आणि जास्त खर्चिकही नाही, वेळ खाऊ देखील नाही. त्यामुळे जे करणं शक्य होणार आहे ते तुम्ही नक्कीच करा. आणि इथून पुढे दर अमावस्येला जर ह्या गोष्टींचा समावेश आयुष्यामध्ये केला तर निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल देखील दिसून येतात. कारण अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन्ही तिथी अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. अमावस्या तिथी म्हटलं तर बरेच जण घाबरतात की खूप काहीतरी वाईट अशी ही तिथी आहे, पण अमावस्या तिथी वाईट नाही. अमावस्या म्हटलं तर माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय अशी ही तिथी आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मी संबंधी काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याने आपल्या घरामध्ये धनप्राप्ती होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. फक्त अमावस्येच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, जसं की आपल्याला जर नवीन काही खरेदी करायचं असेल किंवा महत्त्वाचं काम सुरू करायचं असेल तर अमावस्येच्या दिवशी करू नये, कारण त्या तिथींचा आपल्या आयुष्यावर थोडासा परिणाम तरी होतच असतो. त्यामुळे खूप घाबरून जाण्याचं काम नाही, फक्त आपल्याला सेवा करायची आहे, कारण जो सेवा करतो त्याला कुठलीही बाधा कधीही होऊ शकत नाही. तर चला आता कुठली कामं आपल्याला करायची असतात अमावस्येच्या दिवशी ते जाणून घेऊया. आता हे फक्त ह्या अमावस्येपुरतं मर्यादित नसून प्रत्येक अमावस्येला ही कामं केलं तरीही चालतं. तर बघा, अमावस्येला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करावी. काळे तीळ टाकून जर आपण आंघोळ केली तर आपला जो शनिदोष आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यासोबतच तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या गंगाजलाने आपण आंघोळ केली म्हणजेच काय, तर त्याचे 2 थेंब जरी आपण आंघोळीच्या पाण्यात टाकले आणि त्याने त्या पाण्याने आंघोळ केली तर आपल्याला गंगा स्नानाचं पुण्यपत्री पडत असतं. म्हणून ते जर तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात.
त्यानंतर आपल्या घरामध्ये दर अमावस्येला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. आपण दर गुरुवारी देखील ते करायला हरकत नाही, पण अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावं. त्यासोबतच आपल्या घरातली जी फरशी आहे ती खडे मीठ जे आहे त्या मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण अमावस्येला केलं तर जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी या खडे मिठाचा खूप उपयोग होत असतो. म्हणून हा देखील छोटासा उपाय अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावा. त्यासोबतच तुमचं अंगण असेल तर अंगणामध्ये देखील थोडंसं हळद आणि मीठ घालून ते जे पाणी आहे त्याचा सडा अंगणामध्ये टाकायचा आहे किंवा बाहेर जर तुमची फरशी असेल तर ती त्या पाण्याने पुसायची आहे. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्यावर अमावस्येच्या दिवशी हळदीचं लेपन करायचं, त्यावर लक्ष्मीची पावलं काढायची, स्वस्तिक काढायचं, दरवाजावर शुभ लाभ लिहायचं. अशा पद्धतीने ह्या गोष्टी अमावस्येच्या दिवशी केला तर माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्यासोबतच काही ठिकाणी स्वस्तिक देखील आवर्जून काढावं, जसं की मुख्य दरवाजा आहे, आपलं स्वयंपाकघर आहे, तुळशी माता आहे, अशा ठिकाणी जर आपण स्वस्तिक काढलं तर स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक असल्यामुळे घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी आपले जे देव आहेत ते स्वच्छ करण्यासाठी किंवा आपलं देवघर स्वच्छ करण्यासाठी खूप उत्तम दिवस मानला जातो. म्हणून जर तुम्हाला देवघराची स्वच्छता करायची असेल तर ती आवर्जून तुम्ही अमावस्येच्या दिवशी करा, कारण अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातलं जाळं जळमट जे आहे ते देखील झटकत असतो. अमावस्येला आपल्या घरातली दरिद्रता बाहेर काढण्यासाठी आपण हे छोटे छोटे उपाय करत असतो. आता देवांना दररोज जरी अंघोळ घालत असलो तरीही कधी कधी थोडंसं देवांवर काळपटपणा येतो, त्यामुळे आपल्याला ते स्वच्छ करायचे असतील तर उठसूट कधीही ते न करता अमावस्येचा दिवस निवडावा आणि त्या दिवशी साफसफाई करावी. आता त्यानंतर देवपूजेमध्ये आपण कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी कराव्या तर बघा, माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल त्यावर अभिषेक आवर्जून करावा. त्यासोबतच माता लक्ष्मीसाठी कुंकुमार्चनची सेवा करावी. श्री सुक्तम जे आहे ते आपण 16 वेळेस म्हणून कुंकुमार्चन करू शकतो किंवा एवढा वेळ नसेल तर एकदा जरी तुम्ही श्री सुक्तम म्हटलं तरीही चालणार आहे. पण श्रीयंत्रावर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही जर कुंकुमार्चन केलं आणि ते कुंकू दररोज आपल्या कपाळी लावलं तर आपल्याला एक प्रकारची दैवी शक्ती लाभते आणि घरामध्ये सकारात्मक गोष्टी हळूहळू घडू लागतात. अशा प्रकारे सेवेमध्ये आपण ह्या गोष्टींचा देखील समावेश करू शकतो. त्यासोबतच उंबरठ्यावर देखील आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यामध्ये लाल रंगाची वात आपल्याला टाकायची आहे. अशा पद्धतीचा दिवा मुख्य दरवाजावर लावायचा. त्यासोबतच घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये जरी आपण असा दिवा लावला किंवा उत्तर दिशेला जरी तुम्ही अशा प्रकारचा दिवा लावला तर निश्चितपणे घरामध्ये धनधान्यांची कमतरता कधीही भासत नाही. त्यामुळे हा छोटासा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर उपाय काय करायचे तर उपायांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील दृष्ट अमावस्येच्या दिवशी काढायची आहे. ती कशा पद्धतीने काढायची तर आपल्या मुख्य दरवाजावरून दही भाताचा उतारा करायचा. दही भात घ्यायचा, तो हातामध्ये घेऊन एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये दही भात ठेवायचा आणि त्या हातामध्ये घेऊन संपूर्ण घरामध्ये फिरायचं आणि मुख्य दरवाजावर जाऊन तो जो दही भात आहे तो 7 वेळेस आपल्याला उतरवायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या मोकळ्या ठिकाणी किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. रस्त्यात कुठेही टाकू नका, त्याच्यावर कुणाचा पाय पडणार नाही याची काळजी घेऊन तुम्हाला तो दहीभात त्या ठिकाणी ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दहीभाताचा उतारा आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी करू शकतात.
त्यासोबतच घरामध्ये एखादी व्यक्ती सातत्याने आजारी पडत असेल किंवा आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी असं जर वाटत असेल तर त्यांच्यावरून देखील तुम्ही दही भाताचा उतारा करू शकतात किंवा थोडेसे काळे तीळ जर त्यांच्यावरून उतरवून टाकले तर निश्चितच त्यांच्या प्रगतीसाठी मदत मिळणार आहे. त्यासोबतच जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. त्यामुळे हा उतारा देखील तुम्ही करू शकतात. फक्त हे जे काळे तीळ आहे ते उतरवल्यानंतर उत्तर दिशेला तुम्हाला फेकून द्यायचे आहे. तीळ घेताना अगदी थोडेसे घ्यायचे, खूप मूठभर घेण्याची गरज नाही. 4-5 दाणे जरी हातात असले तरीही चालेल, पण अशा प्रकारचा उतारा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर बघा, पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील अमावस्येच्या दिवशी उपाय केले जातात. त्यामुळे पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि हा जो दिवा आहे तो लावल्यानंतर त्या ठिकाणी बसून पितृसूक्त, पितृस्तोत्र म्हणायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक एक माळ जप तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. त्यासोबतच दक्षिण दिशेला दही भात कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. कावळ्यांऐवजी दुसरे पक्षी जरी येऊन ते भात खात असतील तरीही हरकत नाही, पण अशा प्रकारे दही भात आपल्याला पक्ष्यांसाठी खास करून कावळ्यासाठी ठेवायचाच आहे, जेणेकरून आपले जे पितृ आहे त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत मिळेल आणि पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळेल. त्यानंतर बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी चुकूनही खायच्या नसतात. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे ज्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू आहे, मग ते कुठलेही पदार्थ असू द्या, त्यामध्ये खास करून पेढा, मिठाई, बर्फी हे जे पदार्थ आहे पांढऱ्या रंगाचे ते चुकूनही खायचे नाही. फक्त जर तुम्ही मंदिरात कुठे गेलात आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला प्रसाद मिळाला तर तो तुम्ही खाऊ शकतात, कारण मंदिरातलं वातावरण हे पवित्र असतं. त्या ठिकाणी कुणीही काहीही वाईट करण्याचा जरी प्रयत्न केला तरीही ते होऊ शकत नाही. पण मंदिर वगळता जर तुम्हाला कोणी काही मिठाई अमावस्येच्या दिवशी देत असेल तर तो पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचा नाही. भलेही तुम्ही तो हातात घ्या, नंतर तुम्ही मुंग्यांसाठी ठेवून द्या, पण तुम्ही स्वतःही खायचा नाही आणि घरातील कुठल्या सदस्याला देखील तो पदार्थ खायला द्यायचा नाही. या व्यतिरिक्त चहा देखील अमावस्येच्या दिवशी शक्यतो कुणाच्या घरचा घ्यायचा टाळावं. घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही बाहेर स्वखर्चाने तुम्ही चहा वगैरे घेऊ शकतात, पण कोणाच्या घरचा चहा अमावस्येच्या दिवशी चुकूनही पिऊ नये. त्यासोबतच जे खाण्याचं पान असतं, जेवणानंतर बऱ्याच जणांना सवय असते पान खाण्याची, हे पान तुम्ही स्वखर्चाने विकत घेतलं तर हरकत नाही, पण जर कोणी तुम्हाला खायला देत असेल तर ते अमावस्येच्या दिवशी चुकूनही खाऊ नये. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याचं पालन जर आपण केलं तर निश्चितच आपल्या आयुष्यावर त्याचा उलट परिणाम होणार नाही. तर ही काळजी जर आपण घेतली तर आपल्याला कुठल्याही गोष्टींमध्ये अडचणी निर्माण होणार नाही. त्यासोबतच बऱ्याच जणांना घरामध्ये अस्वस्थ वाटतं अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या 1-2 दिवस अगोदर, अमावस्येच्या 1-2 दिवस नंतर घरामध्ये वादविवाद सातत्याने होतात. जर असं होत असेल तर निश्चितच तुमच्या घरावर काहीतरी बाधा आहे किंवा पितृदोष वगैरे तुम्हाला असू शकतो, वास्तुदोष असू शकतो.
त्यामुळे ही समस्या दूर जाण्यासाठी तुम्हाला हे जे काही उपाय सांगितलेले आहेत ते करणं गरजेचं असणार आहे. सातत्याने जर हे उपाय केले तर निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक असा अनुभव यायला सुरुवात होईल. फक्त हे सगळं करत असताना ते मनापासून करा, मुख्य म्हणजे विश्वासाने करा, कारण कुठलीही गोष्ट विश्वासाने जर आपण केली तरच त्याचा परिणाम आपल्यावर दिसून येतो. त्यासोबतच जर तुम्हाला दान करण्याची इच्छा असेल तर तुम्ही तेल, मीठ, पीठ यापैकी काहीही दान करू शकतात. कारण बघा, अमावस्या मागण्यासाठी गावाकडे अजूनही बायका येतात, त्यांना अमावस्या दिली जाते. आता तुमच्या भागात जर कोणी येत नसेल तर एखादी गरजू व्यक्ती असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्ही थोडंसं तेल, मीठ, पीठ किंवा तुम्हाला जे दान करायचं असेल ते जर दान केलं तर निश्चितच तुम्हाला त्या दानाचं पुण्यफळ मिळणार आहे. फक्त दान करताना गुप्तपणे करावं एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. तर ही जी कामं सांगितलेली आहे यापैकी जे करणं तुम्हाला शक्य होणार आहे ते करण्याचा प्रयत्न करा. माहिती कशी वाटली तेही कमेंट करून कळवा आणि जर शंका वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.